आपण बघू शकता मस्त आपलं हेल्दी क्लियर मशरूम सूप तयार आहे आणि त्यासोबतच मशरूम फ्राईड राईस देखील. अगदी झटपट होणारी ही हेल्दी अशी रेसिपी जी तुमच्या लहान मुलांना नक्कीच आवडेल. नमस्कार, मी नेहा, Small bites by नेहामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आपण वळूया आपल्या आजच्या रेसिपीकडे. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत मशरूम सूपसाठी लागणारं साहित्य. इथे मी मशरूम्स घेतलेले आहेत, जे बटन मशरूम्स आहेत. 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, 5 ते 6 बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या, 2 ते 3 तेजपान घेतलेले आहेत, 2 लवंग घेतलेले आहेत आणि 2 छोटे तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. त्यासोबतच मीठ आणि चाट मसाला. सर्वात आधी आपल्याला मशरूम स्वच्छ धुवून साफ करून कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी मशरूम साफ करून घेतलेले आहेत आणि याला बारीक कट करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस ऑन करून घेऊयात आणि त्यावर एक कुकरचं भांडं ठेवून घेऊयात आणि यामध्ये आता आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. त्यासोबतच आपण घेतलेला गरम मसाला म्हणजे तेजपान, लवंग आणि दालचिनीचे तुकडे ॲड करायचे आहेत. तसेच बारीक चिरलेला कांदा व लसूण आपल्याला ॲड करायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कांदा मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपण बघू शकता आपला हा कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मी इथे साधारण 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि या पाण्याला आपण एक उकळी काढून घेऊया. आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅसचा स्पीड कमी करून यामध्ये कट केलेले मशरूम घालून घेऊयात आणि कुकरचं झाकण बंद करून याला 4 शिट्ट्या काढून घेऊयात. आपण बघू शकता आपलं मशरूम सूप हे तयार झालेलं आहे. याला आता आपण गाळून घेणार आहोत आणि यामधून आता आपण तेजपान, लवंग आणि दालचिनी हे काढून घेणार आहोत. आता हे उरलेले मशरूम्स आपण मशरूम फ्राईड राईससाठी वापरणार आहोत. आपण बघू शकता आपलं मशरूम सूप हे रेडी झालेलं आहे. आता आपण यामध्ये चाट मसाला घालून घ्यायचा आहे आणि याला मस्तपैकी फिरून घ्यायचं आहे. आपलं गरमागरम मशरूम सूप रेडी आहे. आता आपण फ्राईड राईससाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी भात घेतलेला आहे, जो की असा मऊ शिजून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा, पातळ गाजराचे काप करून घेतले आहे, टोमॅटो, मशरूम, बारीक चिरलेला लसूण, मीठ आणि पावभाजी मसाला. आता आपण गॅस ऑन करून यावर कढई ठेवून घ्यायची आहे आणि यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे.
तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. कांदा व्यवस्थित परतून झाल्यावर आपण यामध्ये बारीक चिरलेला लसूण ॲड करायचा आहे. कांदा व लसूण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. यानंतर आपण आता यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे व नंतर गाजराचे काप देखील आपण यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. गाजराचे काप मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. आपण ऑलरेडी मीठ भातात घातलं असल्यामुळे आपण यामध्ये कमी मीठ ॲड करायचं आहे. आपले गाजराचे काप हे मऊ झालेले आहेत, आपण बघू शकता. आता आपण यामध्ये पावभाजी मसाला ॲड करायचा आहे. यामध्ये आपण उकडलेले मशरूम घालणार आहोत आणि व्यवस्थितपणे याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये शिजवलेला भात घालून घ्यायचा आहे व याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलांसाठी ही रेसिपी बनवलेली आहे, त्यामुळे मी इथे अजिबात तिखट वापरलेलं नाही आहे, कारण पावभाजी मसाल्यामध्ये देखील थोड्या प्रमाणात तिखट असते. आपण पुन्हा एकदा वरून थोडासा पावभाजी मसाला घालायचा आहे, यामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या फ्राईड राईसला. आणि थोडीशी कोथिंबीर घालून याला फिरवून घ्यायचं आहे. साधारण 2 मिनिटं आपण हाय फ्लेमवर या भाताला परतून घ्यायचं आहे. आपला मशरूम फ्राईड राईस आता तयार झालेला आहे. गरमागरम मशरूम सूप आणि फ्राईड राईस सर्व करून घ्या. ही हेल्दी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि अशा हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.